या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांचा जन्मदिन या हा कृषी दिन म्हणून संपूर्ण राज्यभर साजरा केला पाणी अडवा पाणी जिरवा ही महत्वपूर्ण घोषणा त्यांच्या काळामध्ये त्यांनी केली दुसऱ्या बाजूला शेतीमध्ये नव तंत्रज्ञान देण्याचा मोठा प्रयत्न त्यांनी केला आणि म्हणून आज संपूर्ण राज्यातला शेतकरी राज्य सरकार करत आहे एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या समोर नतमस्तक होतो व महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या बळे राजाला दिलासादायक निर्णय या अधिवेशनाच्या माध्यमातून होत राज्यातल्या शेतकऱ्याला नवं तंत्रज्ञान आणि शेतीला पाणी देण्याच धोरण ज्या नेटानं आता सध्या काम चाललेलं आहे त्याच पद्धतीनं मायुतीच्या सरकारनं काम करावं आणि राज्यातल्या शेतकऱ्याला बाजारपेठ द्यावी शेतमालाला उभा करून ते देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं कारण आमचा बाप पिकवायला शिकला

आश्वासित इच्छितो की महायुती सरकारनं जे जाहीरनाम्यामध्ये जे वचन दिलेले आहे त्याच निश्चितपणानं तंतोतन पालन होईल हे देवाभाऊचं सरकार आहे हे सदैव शेतकऱ्याच्या पाठीशी आहे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सुद्धा निर्णय हे सरकार घेईल अशी मला अपेक्षा आहे दिलेल्या शब्दाला जागणं म्हणजेच देवाबावचं नाव असणं ही रुढ या महाराष्ट्रामध्ये आता झालेली आहे असं म्हटलं तरी बाबू सध्या मराठीचा मुद्दा फार चर्चेत आहे विरोधक दा सत्ताधारी फार तुमची प्रतिक्रिया काय नाही मला वाटत कि मराठी भाषेच संरक्षण किंवा मराठी भाषेला प्रोत्साहन मिळालं पाहिजे म्हणून जो काय विरोधक गैवर घालत आहेत आणि हा कोरडा गैवर आहे कारण मगरीच्या डोळ्यामध्ये जसे आसू येतात तसे मराठी भाषेविषयी बोलणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये मगरीच्या आसू आहेत कारण मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा देण्याचं काम या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं मराठी भाषेचा भवन उभा करण्याचा निर्णय हा माहिती सरकारने घेतला मराठी भाषेच पहिलं विद्यापीठ हे अमरावतीला उभा करण्याचा निर्णय महायुतीनं घेतला अरे एवढं सगळं मराठी भाषेला प्रोत्साहन देण्याचं काम जर देवा भाऊच्या राज्यामध्ये होत असेल तर तुम्ही अडीच वर्षामध्ये काय पुरा राखत होता का तेव्हा तुम्हाला मराठी भाषेची आठवण नव्हती का का तेव्हा कुठं शिनी लावायला गेला ता आणि म्हणून मला वाटतं की आता नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद यांच्या निवडणुका ची सुटी सुरू होणार आहे तुमच्या लक्षात येईल आता महिनाभरात सगळे आंदोलक सुद्धा रस्त्यावर येतील कोण जातीसाठी आंदोलन करायला उभा राहील कोण आरक्षणासाठी आंदोलन उभा करायला कारण निवडणुकाचा मोसम आला त्या आंदोलनाचा महापूर आता सुरू झाला आणि होईल हळूहळू तुमच्या लक्षात येईल <laughs> जिस्करी, जिस्करी मला वाटत कि शेतकऱ्यांची मागणी काही ठिकाणी आम्हाला मोबदला हा जसा नागपूर रत्नागिरी जो हायवे झाला त्या धर्तीवरती मिळावा अशी ही मागणी आहे आणि सरकारनं शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करून चर्चेच्या माध्यमातून योग्य मोबदला देऊन शक्तीपीठाचा मार्ग खुला करावा अशी आमची भूमिका आहे शेतकऱ्यांच्या वरती कोणतंही अन्याय होता कामा नये या भूमिकेवर आम्ही थांबतो सभापतींची तुम्ही ज्येष्ठ आमदार आहात माजी मंत्री आहात नाही काय आहे की राजकारणामध्ये हे पेरायला वेगळं असत कारण मी गावगाड्यातला शेतकरी चळवळीतला कार्य करता आमच्याकडं मग उडीत पारंपरिक बियाणं आमच्या बापानं जपून ठेवलं ती जी आम्ही पेरणी करत असतो पण इथल्या हे जरा थोडं वेगळं असतं कारण आमचं काही इथं आम्ही पारंपरिक म्हणून राजकारणामध्ये आलो नाही आणि त्यामुळं काही लोक दरबारात थेट वर जात असतात आम्ही मातीतनं जात असतो त्या मातीमध्ये दारिद्र्य आहे कष्ट आहे काम आहे त्यामुळे जे काही मिळेल ते मातीतनं मिळवू आणि मातीसाठीच काम करत राहू ज्यांना कुणाला काही मिळत असेल 네, कुणाकडे नाही मी माझ्या आयुष्यामध्ये दरबारी राजकारण कधी केलं नाही कारण मी दरबार कधी रमलोही नाही चळवळी नाम आणि मैदानामध्ये लोकांना मिळत असतात कारण ते त्यामुळे आमच्या रक्तामध्ये उद्रा मुद्रा नाही आमच्या रक्तामध्ये तलवार घेणे आणि शत्रूवर तुटून पडणे आणि सामान्य माणसाला न्याय देणे हे आमचं रक्त बालमीकरण प्रकरण सुरुवातीला झालं बीड परत चर्चेत आलंय आता एका बालिका अत्याचार प्रकरण आनंद आलाय कसं बघताय बीड बोला बीड वा, वारंवार चर्चेत काय बीड वारंवार मला वाटत की बीड जिल्ह्याचं नाव घेतलं तर सुद्धा अलीकडं लहान लेकराला आई सांगायला लागली किंवा सर बोलताना गावगाड्यात लोक बोलायला लागले तुम्हाला काय इथं बीड जिल्हा निर्माण त्याचा आत्मपरीक्षण करतो साडी चेतात आणि बोलताना तो